कोण आहे जरंगे आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे चळवळ आहे जरंगे कोण संविधानिक पदावर मुख्यमंत्र्यांची आईमाही जरंग अरे लागले अरे लाकडाच मिनिट लाकडाचं हे बघा जो तोंडामधून तोंडामधून विष्टा टाकतो त्याच्या विरुद्ध काय बोलायचं आहे लाकडं काय बोलतो आमच्याकडे मल्हारराव होळकरांनी भाला दिलाय आणि तो भाला कुठं घालायचा आणि कुठं काढायचा तू जास्त भानगडीत पडू नको आमच्या कसा लागत नाही एकोणसाठ लाख नोंदी झाल्या असतील मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते लागणार त्यामुळे शासनाने आपली भूमिका जाहीर करावी आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि मागणी पक्षांनी जाहीर करा मागणी करावीच विरोध आहे ना आमचा जारांगेच्या बेकायदेशीर मागणीलाच विरोध आहे ती मान्य होऊ नये म्हणून तर आम्ही हे सगळं आता बीच आमची भूमिका मांडतोय प्रश्नच नाही आरक्षण टिकवणं जारांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून दबावाला बळी पडून सरकारने ओबीसीच्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे त्यासाठी अरे तुम्ही बघा ना तिथं बाकी मुंबई जाम केलेली आहे पंधरा बारा ते पंधरा टक्के लोकांनी मुंबई जाम केली पंचावन्न टक्के लोकांनी काय होईल मीडियावाले आपले असू द्या भूमिका चौथा स्तंभ आहे ठीक आहे वेल डन वेल डन चला लास्ट प्रश्न चला लास्ट प्रश्न लास्ट प्रश्न बाबा आमदार जय आणि जय खासदार परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख माड्याचे आमदार अभिजित पाटील माशिरसचे आमदार उत्तमराव जानकर बीडचे खासदार बजरंग सोनवणे माजगावचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके संदेश संदीप क्षीरसागर कोण विजय पंडित बंडू जाधव अंबादास दानवे आष्टीगड ओमराजे निंबाळकर तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे कैलास पाटील असेल कोण वो जा, वो जा, सुरेश दास तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील बायकॉट करतील पापड्या धारा पापड्या धन्यवाद बघा

एकोणसाठ लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटली गेली असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा त्या रद्द करणार का सांगा त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इतक्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे जो जय आहे गव्हर्नमेंट रिझर्ल्युशन आहे जो न्याय सारथीला तोच मार्टीला तोच तारथीला तोच महाज्योतीला आज महाजोतीला, आज आजपर्यंत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारतीला दीडशे कोटी रुपये दिले पण महाज्योतीच्या पोरांना आजपर्यंत निधी दिलेला नाही निषेध व्यक्त करतो आम्ही अजितदादा पवारांच्या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांचा